जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
धार चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने अथर्वशीर्ष पठणाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शीतल सूर्यवंशी, संजीवनी पाटील, रिया घोरपडे, अंकिता घोरपडे, तेजस्विनी जगताप, विद्या केसरे व भागातील महिला वर्ग प्रचंड प्रमाणात उपस्थित होता. सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
ऋषी पंचमीचा सोहळा रंगतो गणपती भवनादारी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.